सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा, श्लोक पाचवा आणि ओवी क्रमांक एकशे तेवीस पासून आता सुरुवात करूयात. श्लोक श्री भगवानुवाच पश्य मे पार्थरूपाणि शतशोथ सहस्रशः नानाविधानि दिव्यानि नानावर्णाकृतीनि च. अर्थात हे अर्जुना, माझी अनेक प्रकारची दिव्य, अलौकिक व नाना वर्णांची व नाना आकृतींची रूपे शेकडो व हजारो प्रकारे म्हणजे अनेकशः पहा. अर्जुना तुवा एक दावा म्हणितले आणि तेची दाऊ तरी काय दाविले, आता देखे आघवे भरिले माझ्याची रूपी. अर्जुना, तू माझे एकच विश्वरूप दाखवा असे म्हटलेस आणि ते एकच तुला दाखविले, तर यात नवल ते काय? म्हणून आता माझ्या स्वरूपातच सर्व जग भरले आहे असे पहा. एके कृशे एके स्थूळे एके ऱ्हस्वे एके विशाळे पृथुतरे सरळे अप्रांते एके. माझी रूपे कशी आहेत म्हणशील तर ती पहा. काही रोडकी, काही लठ्ठ, काही ठेंगणी, काही उंच, काही जाड, काही सडपातळ आणि काही अमर्याद. एके अनावरे प्रांजळे सव्यापारे एके निश्चळे उदासीने स्नेहाळे तीव्रे एके. काही न आवरणारी, काही निष्कपटी, काही उद्योग करणारी, काही स्वस्थ बसणारी, काही उदासीन, काही प्रेमयुक्त आणि काही तीव्र बुद्धीचे. एके घूर्णिते सावधे असलगे एके अगाधे एके उदारे अतिबद्धे क्रुद्धे एके. काही बेसावध, काही सावध, काही सुंदर, काही गंभीर, काही उदार, काही कृपण, काही रागीट. एके शांते सन्मदे स्तब्धे एके सानंदे गर्जिते निशब्दे सौम्ये एके. काही शांत, काही चांगल्या मदाने युक्त, काही निरुपयोगी, काही आनंदयुक्त, काही ओरडणारी, काही न बोलणारी, काही सौम्य. एके साभिलाषे विरक्ते उन्निद्रिते एके निद्रिते परितुष्टे एके आर्ते प्रसन्ने एके. काही लोभी, काही विरक्त, काही जागृत, काही निजणारी, काही संतोषी, काही दुःखी व काही प्रसन्न. एके अशस्त्रे सशस्त्रे एके रौद्रे अतिमित्रे भयानके एके विचित्रे लयस्थे एके.
काही निःशस्त्र, काही शस्त्रधारी, काही उग्र, काही भयंकर, काही चित्रविचित्र, काही समाधिस्थ. एके जनलीलाविलासे, एके पालनशीले लालसे, एके संहारके सावेशे, साक्षीभूते एके. काही जनांच्या लीलेत निमग्न, काही प्रीतीने पालन करणारी, काही क्रोधाने संहार करणारी, तर काही साक्षीभूत. एवं नानाविधे परी बहु असे, आणि दिव्य तेज प्रकाशे, तेवींची एक एकाऐसे वर्णही नव्हे. ह्याप्रमाणे नाना प्रकारची पुष्कळ आणि तेजस्वी व त्याचप्रमाणे निरनिराळ्या वर्णांची आहेत. एके तातले साडे पंधरे, तैसी कपिल वर्णे अपारे, एके सर्वांगी जैसे सेंदुरे डवरले नभ. काही तावलेल्या सोन्याप्रमाणे, त्याचप्रमाणे शेकडो पिंगट वर्णांची, आकाश अस्तमानसमयी सुशोभित दिसते त्याप्रमाणे काही काही तांबड्या रंगांची. एके सावियाची चुळुकी, जैसे ब्रह्मकटाह खचिले माणिकी, एके अरुणोदयासारिखी कुंकुमवर्णे. काही तोरमल्ल्याप्रमाणे लहान, जसे काही सर्व ब्रह्मांड माणकांनी भरलेले आहे अशी शोभणारी, काही अरुणोदयाप्रमाणे तांबड्या वर्णाची. एके शुद्ध स्फटिक सोज्वळे, एके इंद्रनीळ सुनिळे, एके अंजनवर्णे सकाळे रक्तवर्णे एके. काही शुद्ध स्फटिकाप्रमाणे स्वच्छ पांढरी, काही इंद्रनीलमण्याप्रमाणे निळी, काही काजळासारखी काळी, काही रक्ताप्रमाणे लाल. एके लसत्कांचन समपिवळी, एके नवजलदश्यामळी, एके चांपे गौरी केवळी हरिते एके. काही ताव दिलेल्या सोन्याप्रमाणे पिवळी, काही नव्या मेघाप्रमाणे श्यामवर्णाची, काही निवळ सोनचाफ्याप्रमाणे पिवळी, काही हिरवीगार. एके तप्त ताम्र तांबडी, एके श्वेतचंद्र चोखडी, ऐसी नाना वर्णे रूपडी देखे माझी. काही तापलेल्या तांब्याप्रमाणे लाल आणि काही चंद्राप्रमाणे अतिशुभ्र, याप्रमाणे माझी नाना वर्णांची रूपे पहा. हे जैसे का अनान वर्ण, तैसे आकृतीही अनारिसे पण, लाजा कंदर्प रिघाला शरण, तैसी सुंदरे एके. हे जसे भिन्न रंग आहेत त्याप्रमाणे भिन्न भिन्न आकृतीही आहेत की ज्या आकृतीच्या सौंदर्यापुढे मदनही लाजून शरण आला. एके अतिलावण्य साकारे, एके स्निग्ध वपु मनोहरे, शृंगार श्रियेची भांडारे उघडिली जैसी. काही बांधे सूध, काही तेजपुंज, काही मनोहर, जणू काय शृंगारलक्ष्मीचे जामदारखानेच उघडले आहेत. एके पिनावय मांसाळे, एके शुष्के अतिविक्राळे, एके दीर्घकंठे विताळे विकटे एके.
काही गोंडस, काही किडकिडीत, काही अतिविक्राळ, काही उंच मानेची आणि काही मोठ्या डोक्याची भयंकर. एवं नानाविधाकृती इया पाहता पारू नाही सुभद्रापती ययांच्या एकेकी अंगप्रांती देखपा जग. हे सुभद्रापते, याप्रमाणे माझ्या रूपाच्या शेकडो आकृती आहेत व त्या पाहू गेले असता त्यांचा पार लागणारा नसून या एका एका रूपाच्या एका एका अवयवावर सर्व जग भरलेले आहे, ते पहा. श्लोक सहावा. पश्यादित्यान् वसून् रुद्रान् विश्वो मरुतस्तथा बहून्यदृष्टपूर्वाणि पश्याश्चर्याणि भारत. अर्थात बारा आदित्यास, आठ वसूस, अकरा रुद्रास, दोन अश्विनी कुमारास, त्याचप्रमाणे एकूण पन्नास मरुतांना पहा. हे भरतकुलातील श्रेष्ठ अर्जुना, पुष्कळ पूर्वी कधी न पाहिलेली आश्चर्ये पहा. जेथ उन्मीलन होत आहे दिठी तेथ पसरती आदित्यांचिया सृष्टी पुढती निमीलनी मिठी देत आहाती. माझी दृष्टी उघडण्याबरोबर आदित्यादी देवांची उत्पत्ती होते व पुढे तीच दृष्टी मिटल्याबरोबर सर्व देव लय पावतात. वदनींचिया वाफेसवे होत ज्वाळामय आघवे जेथ पावकादिक पावे समूह वसूंचा. माझ्या मुखातील श्वासोच्छ्वासाबरोबर सर्व ज्वालामय होऊन ज्वालांपासून अष्टवसूंचा समुदाय उत्पन्न होतो. आणि भ्रूलतांचे शेवट कोपे मिळो पाहती एकवट तेथ रुद्रगणांचे संघाट अवतरत देखे. आणि माझ्या भिवयांची टोके रागाने एके ठिकाणी मिळतात असे दिसू लागले म्हणजे अकरा रुद्रगण उत्पन्न झालेले दृष्टीस पडतात. पै सौम्यतेचा ओलावा मिती नेणिजे अश्विनौ देवा श्रोत्री होती पांडवा अनेक वायू. माझ्या सौम्य मुद्रेवरून असंख्य अश्विनीकुमार उत्पन्न होतात आणि हे पांडवा, कानातून अनेक वायू उत्पन्न होतात. या परी एकेकाचिये लीळे जन्मती सूर सिद्धांची कुळे ऐसी अपारे आणि विशाळे रूपे इये पाही. याप्रमाणे माझ्या एक एक अवयवाच्या लीलेपासून देव व सिद्ध यांची कुळे उत्पन्न होतात. अशी अगणित आणि विशाळ रूपे या ठिकाणी पहा. जया ते सांगावया वेद बोबडे पहावया काळाचेही आयुष्य थोकडे धातयाही परी सांपडे ठाव जयांचा.
ज्या रूपाचे वर्णन करण्यास वेदांचीही वाणी कुंठित झाली व जी रूपे पहावयास काळाचेही आयुष्य पुरले नाही व ज्या रूपांचा ब्रह्मदेवासही अंत लागला नाही. जयांते वेदत्रयी कधी नायके तिये इये प्रत्यक्ष देख अनेके भोगी आश्चर्याची कवतिके महासिद्धी. आणि ज्यांचे नाव तीन वेदांनीही कधी ऐकले नाही ती माझी अनेक रूपे या ठिकाणी प्रत्यक्ष पहा व ती पाहिल्यापासून आश्चर्यकारक लीलेचा व महासिद्धीचा उपभोग घे. श्लोक सातवा. इहैकस्थं जगत् कृत्स्नं पश्याद्य सचराचरं मम देहे गुडाकेश यच्चान्यद्द्रष्टुमिच्छसि. अर्थात आज हे निद्रेला स्वाधीन ठेवणाऱ्या अर्जुना, या माझ्या देहात एकाच अवयवात असलेले सर्व जगत चराचर प्राण्यांसह पहा आणि जे दुसरे काही पाहण्यास इच्छित असशील तेही पहा. इया मूर्तीचिया किरीटी रोम मुळी देखे पान सृष्टी सूर तरु तळवटी तृणांकुर जैसे. हे किरीटी, या रूपाच्या रोमाच्या मुळाशी सृष्टी आहे, ती पहा, जसे काही कल्पतरूच्या बुडाजवळ कोवळे गवतच उगवलेले आहे. चंडवाताचे नि प्रकाशे उडत परमाणु दिसती जैसे भ्रमत ब्रह्मकटाह तैसे अवयव संधी. ज्याप्रमाणे झरोक्यातून घरात पडलेल्या कवडशात बारीक बारीक परमाणू तरंगत असलेले दिसतात, त्याप्रमाणे या रूपांच्या प्रत्येक अवयवांच्या सांध्यांतून ब्रह्मांडाचे थवेच्या थवे भ्रमण करीत आहेत असे दिसत आहे. एथ एकेकाचिया प्रदेशी विश्व देख विस्तारेशी आणि विश्वाही परवते मानसी जरी देखावे वर्ते. या एकेक स्वरूपाच्या अवयवांच्या ठिकाणी सर्व ब्रह्मांड भरलेले आहे, ते पहा. आणि जर तुला कदाचित विश्वापलीकडेही आणखी पहावेसे वाटले तरी इयेही विषयींचे काही येथ सर्वथा सांकडे नाही. सुखे आवडे ते माझिया देही देखसी तू. तर त्याबद्दलही काही संकट वाटण्याचे कारण नाही. या माझ्या शरीरात जे तुला आवडेल ते सुखाने पाहून घे. ऐसे विश्वमूर्ती तेणे बोलिले कारुण्यपूर्णे तव देखत आहे की नाही न म्हणे निवांतुची येरू. याप्रमाणे ते विश्वरूप श्रीकृष्ण पूर्ण प्रेमाने बोलल्यावर अर्जुन आपले रूप पाहत आहे किंवा नाही असे पाहू लागले. तो तो स्वस्थ बसलेला त्यांच्या दृष्टीस पडला.
एथ कांपा हा उगला म्हणोनी श्रीकृष्णे जव पाहिला तव आरतींचे लेणे लेईला तैसाची आहे. तेव्हा हा का स्वस्थ बसला म्हणून भगवान पाहू लागले. तेव्हा हा आपला विश्वरूप पाहण्याच्या आशेत जसा गुंतलेला होता तसाच दृष्टीस पडला. यापुढील ओव्या आणि श्लोक उद्याच्या भागात.